आपण शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल परभणी शहरातील सोनाली सुरेश थोरात न्याय सहायक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचनालय मुंबई येथे महसूल सहायक म्हणून निवड असे म्हणतात की कुणाचे नशीब कुठे आणि कसे बदलेल सांगता येत नाही नशीब बदलले की रावाचा रंग व रंगाचा राव व्हायला वेळ लागत नाही ती मात्र नशिबाला न मानणारी तरुणी तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यांच्या तत्वज्ञानाची प्रेरणा घेतलेली ही तरुणी नशिबापेक्षाही स्वतःच्या परिश्रमावर कर्तृत्वावर विश्वास ठेवणारी ही तरुणी एका मजुराच्या घरी जन्म घेणारी कधी शिक्षणाचीही ऐपत नसलेल्या व दारिद्र्य पाहिलेल्या या तरुणीने परिश्रमाने स्वतःच्या कर्तृत्वाने आज कुठल्या कुठे पोहोचली आज ही तरुणी म्हणजे सोनाली सुरेश थोरात न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई येथे महसूल सहाय्यक म्हणून निवड करण्यात आली आहे परभणी शहरातील भैयासाहेब आंबेडकर नगर येथील रहिवासी सुनील थोरात यांची निवड झाल्याबद्दल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज क्रांतिज्योती महात्मा फुले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून डोल चा गजरात मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीमध्ये भाग आंबेडकर नगरातील सहभागी झाले होते सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर लहरो डर डरके नौका पार नाही होती और कोशिश करणे वालो की कभी हार नाही होती हे सिद्ध करून दाखवलेलं आहे सोनाली सुरेश थोरात या बाळाचं फार फार अभिनंदन कौतुक ही मंत्रालयात फॉरेन्सिक लॅब डिपार्टमेंटमध्ये एम पी एस सी परीक्षेतून उत्तीर्ण झालेली आहे आणि तिथं रुजू होणार आहे आईवडिलाच्या अथक परिश्रमातून आणि हालाकीच्या परिस्थितीतून त्या परिस्थितीची जाण ठेवून या बाळानं परिश्रम घेतला आणि हे यशाचं शिखर गाठून दाखवलं त्याबद्दल तिचं अभिनंदन आणि आजच्या युवापुढीनं तिच्यापासून प्रेरित होऊन एम पी एस सी परीक्षेत किंवा यू पी एस सी परीक्षा सहभाग नोंदवून आपलं यश यश मिळवावं हीच मी आज या माध्यमातून आव्हान करू इच्छितो युवा पिढीला धन्यवाद दिनांक अकरा जुलै रोजी परभणी येथील भैयासाहेब आंबेडकर नगर येथील भीमकन्या सोनाली थोरात यांची मंत्रालयातील फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये निवड झालेली आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे तसेच गायकवाड परिवारातर्फे तिचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि परभणी जिल्ह्यातील सर्व तरुण वर्ग मुलं आणि मुली यांना मी निवेदित करतो की आपणही स्पर्धा परीक्षेत भाग घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे फर्स्ट एज्युकेट प्रथम शिक्षण घ्या हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर येणाऱ्या पिढीने चालावं पुन्हा एकदा मी सोनाली तिचे हार्दिक अभिनंदन करतो अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थितीमध्ये तिने शिक्षणावर शिक्षण घेऊन ही यशस्वी वाटचाल केलेली आहे तिच्या पुढील आयुष्यामध्ये तिची अशीच भरभराट हो अनेक उच्च पदावर जावो अशी मी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो जय भीम जय सविदा सुरेश थोरात आई खूप म्हणजे आम्ही पण संविधानाच्या याच्यावरती आतापर्यंत चलत आली आणि तिनं विजय हासिल केला मात्र त्या परिस्थितीतून तिनं खूप परिस्थितीवर मात करून पुढे आली एवढे म्हणजे हालाकीमध्ये असून आम्हाला इतका आनंद तुझे व्यक्त करण्यासाठी इथं जमलं आम्ही